संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम यशवदीन शिंदे रायगड विजय.
अर्जुन भाऊ, अर्जुन दादा, गणेश अर्जुन भाऊ,
सार्थक दिघे पुण्याचे रेड कास्टूम चला आतमध्ये.
मान्यवरांचा सन्मान सत्कार होतो. ओके. नवनाथ आवताडे,
विशाल कुल्लाळ अहिल्यानगर ब्लू कास्टूम. सार्थक हातवरकर, विशाल हातवरकर चालू करा.
बाळासाहेब आवताडे यांचा सुद्धा सन्मान होतो.
चालू कुस्तीनंतर
नवनाथ आवताडे यांना विनंती करतोय आपण बाळासाहेब आवताडे यांचा सत्कार करावा.
Pranav Hemne Sangli red costume, Shravan Gaikwad Nashik blue costume.
Aman Patel यांच्यातर्फे हा सत्कार होतोय.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
सुनील चौधरी आणि संभाजी निकाळजे आंतरराष्ट्रीय पंच यांना मी विनंती करतोय. बाळूभाऊ आवताडे यांचा देखील या ठिकाणी माननीय आमदारांच्या हस्ते सत्कार संपन्न होत आहे. सुनील चौधरी, संभाजी निकाळजे आंतरराष्ट्रीय पंच यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी त्यांना विनंती करतोय. दत्ता माने सर यांना सुद्धा मी विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
रेड 3 ब्ल्यू 2.
कुस्तीसाठी तन मन धनाने झटणारी ही सगळी माणसं, ही मंडळी पंच म्हणून प्रत्येक स्पर्धेला आवर्जून उपस्थित असतात आणि आपल्या पंचगिरीतून अनेक पैलवानांसाठी खऱ्या.